यायचं आमच्याच हद्दीत, अतिक्रमण आमच्याच हद्दीत आणि आम्हाला अडचण करताना काढण्यासाठी त्यांना म्हण पैसे भरायचं. त्यांच्या बाची काय वतनदारी लागली का? का त्यांच्या बाच देणं आहे आम्ही? महाराष्ट्र शासनाच्या अध्यादेशाप्रमाणे घरपट्टी वसुली करण्याची मोहीम किंवा तुम्ही प्रोसिजर राबवत आहात. जे काय तुम्हाला शासनाकडं आलं त्याबद्दल तुम्ही करताय, त्याच्याबद्दल माझं काय दुमत नाही. पण माझं सगळ्यात महत्त्वाचं मत असं आहे की विचार करा, या शासनानं तुम्हाला जर एखाद्याच्या दारामध्ये एखादं जनावर बांधलं असेल, एखादी म्हैस गाई वगैरे, आणि त्याचं एखादं माप जरी दूध बाजूच्याला विकलं तर तुम्ही मात्र त्याला केलेल्या सावलीच्या त्या गोठ्याला म्हणू आपण, त्याला तुम्ही कमर्शियल घरपट्टी लावायचा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही म्हणजे नाही, शासनानं, म्हणजे त्याला लावलं जाणार आहे. पण एक आंधळं दळते आणि कुत्रं पीठ खाते त्यातला एक प्रकार आज तुमच्या मी ध्यानात आणून देतो. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या संपूर्ण हद्दीमध्ये, या हद्दीमध्ये विद्युत महामंडळाकडून जे काय आपल्या घरामध्ये शॉपमध्ये जे काय विद्युत पुरवठा करण्यासाठी जागोजागी त्यांनी पोल उभा केलेत. हद्द कोणाची हो? महानगरपालिकेची. जागोजागी ट्रान्सफॉर्मर उभा केलेत, त्यांना काय जागेला साईडनं कंपाऊंड मारलेला आहे. आज मेन रोडवरची जागा कोट्यावधी रुपयाची जागा ही त्यांनी काबीज केलेली आहे. जागोजागी त्यांनी पॅ पॅनेल पेट्या उभा केलेल्या आहेत. अशा पद्धतीनं तुमची परमिशन न घेता तुमच्या आमच्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये ह्यांनी हे सगळे पोल वगैरे टाकणार आणि त्यांना मात्र एक रुपयेसुद्धा घरपट्टी नाही का हो? मी तर म्हणतो यांचा बापसुद्धा घरपट्टी भरेल, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचा बापसुद्धा घरपट्टी भरेल. तुम्हा आम्हाला वीज त्यांनी विकली जाते, ते कमर्शियल धंदा करतात त्या ठिकाणी, आणि आपण मात्र खुळ्यासारखं त्यांनीच पोल आपल्या हद्दीत टाकायचे आणि त्यांचे पोल आपल्याला अडचण करायला लागले डेव्हलपमेंटमध्ये, की आपण करोडो रुपये दरवर्षी या महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाला भरतो, म्हणजे कोट्यावधी रुपये परत आपणच यायचं आमच्याच हद्दीत, अतिक्रमण आमच्याच हद्दीत आणि आम्हाला अडचण करताना काढण्यासाठी त्यांना म्हण पैसे भरायचं. त्यांच्या बाची काय वतनदारी लागली का? का त्यांच्या बाच देणं आहे आम्ही? मी ह्या भाषेत विचारतो आयुक्त साहेब, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या बाचं काय देणं लागतो का आपण? काही लागत नाही. तुम्ही एक I S officer आहात ना, आमच्या सांगलीला एक तरुण तडफदार मिळाला आहात ना, आम्ही अभिमानानं सांगतो, लावा यांना काम. यांच्या प्रत्येक पोलला भाडं लावा, प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर उभारले त्या जागेला भाडं लावा.
प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं आपल्याला पोल अडचण करतात तिथं तिथं त्यांनी पैशाची मागणी केली आहे ना, बुट्टानं हाणीन सांगा, बुट्टानं काही संबंध नाही. गपगुमान कुत्र्यासारखं ते अडचण करणारे पोल काढायचे. आयर्विन ब्रिजला चालू करण्यासाठी तिथं ताराची अडचण करायला लागले, तर त्याच्यासाठी पैसे भरावून पीडब्ल्यू डीच्या माग लागले. अरे जागा कुणाची? महापालिकेची. आणि पैसे मागता तुम्ही, काय संबंध येतो यांचा? कोणाला विचारून पोल उभा केले? त्यामुळं तुम्ही साहेब आजपासून महानगरपालिकेकडं त्यांना एक रुपया भरायला नाही. आतापर्यंत करोडोच्या पटीत तुम्ही पैसे भरत आलेला आहात. तर या वीज वाहिन्या त्यांनी ओढलेले आहेत, त्यांनी न विचारता ओढलेले आहेत, त्यामुळं त्यांनीच त्या काढायची अडचण कराल तिथं. आणि जर त्यांना मुभा देत असाल ना तर उद्याच्याला जनतेने पण रस्त्यावर कुठेही डांब उभा करू दे, बॅनर लावू दे, कटाट लावू दे, ते पण तुम्ही काढायचे नाहीत. मग का हो ते का काढत नाही? हे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ जे काय आहे हे खाजगी आहे, खाजगी खाजगी आहे ना, मग काय संबंध नाही. त्यांना भाडं चालू करा. मी आयुक्त साहेब तुम्हाला विनंती करतो. आणि तमाम सांगलीतल्या जनतेला माझा मुद्दा कसा वाटतोय हे तुम्ही कमेंट्समध्ये लिहा. हे एक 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 काढलं पाहिजे. हे सगळा बुरदंड जनतेवर आहे, तर तो बुरदंड थांबला पाहिजे. आयुक्त साहेब, आम्हाला या जनतेला जे काय तुम्ही खर्च पाणी या महापालिकेकडे केला जातो, या एम या महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाकडे जर तुम्ही वसुली केली तर तो सुद्धा एक फायद्याचा विषय होईल आणि आपलं नाव आयुष्यभर राहील, असंच मला वाटतं. तुम्ही कराल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद.